कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येते आहे. अवैध गोवा बनावटीच्या दारू वाहतुकीविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागानं इन्सुली येथे धडक कारवाई केली आहे. या कारवाईत लाखो रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आला असून 2 संशयितांना ताब्यात घेण्यात आलाय. इन्सुली चेकपोस्ट समोर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं ही कारवाई केली. यावेळी एका टेम्पोमध्ये गोवा बनावटीची अवैध दारू मोठ्या प्रमाणात आढळून आली. जप्त करण्यात आलेल्या दारूची किंमत तब्बल 13,41,600 रुपये इतकी आहे. केवळ दारूच नव्हे तर दारूसह वाहतुकीसाठी वापरलेले बॅरल्स आणि टेम्पो असा एकूण 23,73,100 रुपयांचा मुद्देमाल उत्पादन शुल्क विभागानं हस्तगत केला. या प्रकरणी गुजरात राज्यातील 2 संशयितांना अटक करण्यात आली आहे. दिनेशभाई नवलसिंग संगाडा आणि रोहित अशोकभाई यादव. या कारवाईमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध दारू वाहतुकीला मोठा धक्का बसला असून उत्पादन शुल्क विभागाने आपली कारवाई आणखी तीव्र करण्याचे संकेत दिले आहेत.